सादर आहे श्री गणेश नगर, लातूरमधील सुप्रसिद्ध सुखकर्ता बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सर्वांगीण सुविधायुक्त रेसिडेन्शियल प्लॉटिंग प्रकल्प. 21 एकरचा हा भव्य प्रकल्प राष्ट्रीय महामार्गपासून अगदी जवळ आहे. तसेच किडीज इन्फो पार्क, मोटेगावकर महाविद्यालय, द्रोणा डिफेन्स अकॅडमीपासून 1 किलोमीटरच्या अंतरावर चांडेश्वर येथे स्थित आहे. स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे उपकेंद्र येथून केवळ 3 किलोमीटरच्या आत आहे. 30 वर्षांच्या सर्च रिपोर्टसह पूर्णतः क्लिअर टायटल प्रॉपर्टी, कलेक्टर कार्यालय व नगर रचनाकारांकडून अंतिम मान्यता प्राप्त प्रकल्प. 30, 40 आणि 60 फूट रुंदीचे प्रशस्त डांबरी रस्ते, आकर्षक प्रवेशद्वार, स्वतंत्र DP व स्ट्रीट लाईट, झाडांसाठी पाणी कनेक्शन व संपूर्ण प्रोजेक्टला कंपाऊंड वॉल, तसेच 2 एकर गार्डन आणि 1 एकर इंग्लिश शाळेसाठी नियोजित जागा असलेला हा प्रकल्प आपल्या भविष्यातील घरासाठी आणि गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय आहे. येथे 1000 ते 3000 स्क्वेअर फूट साईजचे प्लॉट्स उपलब्ध आहेत. त्यामुळे आपल्या बजेटप्रमाणे आपणास येथे चॉईस प्लॉट मिळणार आहे. आपल्या कुटुंबाच्या सुरक्षित व आधुनिक जीवनशैलीसाठी श्री गणेश नगर सर्वोत्तम निवड. अधिक माहितीसाठी संपर्क करा.